सदके में मिल गई उसको दौलत, सदके में उसको मिल गई दौलत, बाहुनर बा जमीर थोड़ी है, अरे हल्कापन तो दिखलाएगा वो, खानदानी अमीर थोड़ी है वो.
तीन महिन्यात निवडणुका आहेत तेव्हा खोतकरांना कळेल कुणाशी गाठ आहे. काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांची खोतकरांवर टीका. जो सोबत राहतो त्यांची प्रॉपर्टीवर खोतकरांचा डोळा. जालन्यातील तीन महिन्यात निवडणुका आहेत तेव्हा खोतकरांना कळेल कुणाशी गाठ आहे तर, अशी टीका जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. ते जालन्यात पत्रकारांशी बोलत होते. अनिकेत आबड यांनी आरोप केला आहे की त्यांच्या प्रॉपर्टीवर खोतकरांचा डोळा आहे. किशोर अग्रवाल यांची जमीन खोतकरांनी विकायला लावली आहे. त्यामुळे सोबत राहणाऱ्यांच्याच प्रॉपर्टीवर खोतकरांचा डोळा आहे असं गोरंट्याल यांनी म्हटलंय. त्याचबरोबर महापालिका तुम्ही केली, आयुक्त तुम्ही आणून बसवला तर तुम्ही मुख्यमंत्र्यांचे खास आहेत, मग अधिकारी तुमचेच ऐकेल ना, असा टोला लगावीत तीन महिन्यात निवडणुका होत आहेत त्यामुळे खोतकरांना कळेल कुणाशी गाठ आहे तर, अशी टीकाही गोरंट्याल यांनी केली आहे. सट्टे में मिल गई उसको दौलत, सट्टे में उसको मिल गई दौलत, बहुनार बाजे मिल थोड़ी है, हरे हलकापन तो दिखलाएगा वो, खानदानी अमीर थोड़ी है. अशा अनोख्या अंदाजात आमदार गोरंट्याल यांनी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्यावर शेर व शायरीच्या माध्यमातून टीका केली आहे.
अर्जुन खोतकर काल म्हणालेले आहे, काय प्रतिक्रिया याच्यावर?
हे बघा, ज्या लोकांनी माझ्या आरोप केले ते पॉलिटिकल आरोप आहे, म्हणून त्या लोकांना मी काही इम्पॉर्टंट देत नाही. पण हे माझी लोकप्रतिनिधी मला बोललं, स्वतःच्या पडद्यात बघून घ्या काय झालं. ते अनिकेत आबड म्हणून त्याने पण त्याचा आरोप लावला की माझ्या प्रॉपर्टीवर तुमचा डोला आहे आणि जालना जनतेला त्याने आवाहन केलं की याच्यासोबत कोणी व्यवहार करू नका, नाहीतर तुम्ही धोक्यात येईल. आणि याच्या अगोदर ते त्यांचे आबडचे वडील अभय आबड ते खोतकरचे एकदम क्लोज फ्रेंड होते आणि मित्राचा प्रॉपर्टीवर डोला ठेवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. तसं मी नाही, अंकित आबड म्हणतो, अंकित आबड, हां तुम्ही बघा काय म्हटलं ते. आणि या अगोदर ते रूपम वाईन्सवाले किशोर सेठ अग्रवाल जे पण खोतकरचे एकदम जवळचे मित्र होते, त्यांचंही शेतीवर असंच काही लोकांनी अतिक्रमण केलं. तर याचं काम होता माजी लोकप्रतिनिधी किशोर अग्रवालच्या फॅमिलीला सपोर्ट करा, उलटा त्यांना घाबरून ते प्रॉपर्टी विकायला लावली त्यांनी. आता ते सध्या तरी असेल ते राजस्वने घेतलं असेल, पण भविष्यात ते स्वतः घेणार आहे ते. म्हणून हे म्हणजे त्याचे जे सोबत फिरणारे अभय आबड असेल तर किशोर अग्रवाल आहे, याला वारेवर सोडलं त्यांनी.
अरे आमचा तर पॉलिटिकल विरोध आहे, याचं तर प्रॉपर्टीच प्रॉपर्टीच आहे. प्रॉपर्टी करण्याचं घेण्याचं काम मी नाही म्हणतात, अनिकेत आव्हाड म्हणतात, अंकित आव्हाड, अंकित अंकित नाव आहे त्याचं वाटतं. त्यांनी व्हायरल केलं ना, याचे व्यवहार करू नका आणि हे माझे अंकल असून माझ्या प्रॉपर्टीवर यांचा डोळा आहे असं त्यांनी म्हटलेलं.
महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटे कारवाई करायच्या असं ते म्हणतायत अर्जुन खोतकर.
कुठे झाला कारवाई?
ते ते सय्यद रहीम बद्दल त्यांनी सांगितलेले.
ते गुन्हा दाखल झाला त्याच्यावर, गुन्हा दाखल झाला. आणि जे इलिगल करेल तर का माय सोडायचं का त्यांना? इलिगल जर होत असेल, अरे कमिशनर तुम्हीच बसविला ना, कॉर्पोरेशन तुम्हीच केलं, तुमचा ऐकणार अधिकारी का आमचा ऐकणार? आणि तुम्ही तर बापरे बाप मुख्यमंत्रीचे खास आहे, एवढं खास आहे तुम्ही.
महापालिकेचे अधिकारी कुणाच्या दबावाला बळी पडत असेल तर त्याची गाठ आमच्याशी आहे असं म्हणता येते.
गाठ म्हणजे
आणि ते
हो माहीत आहे ना, तीन महिन्यात इलेक्शन माहीत पडेल त्याला गाठ फाट काय असतात. त्याचे मित्र स्वर्गीय अभय आव्हाड यांचा मुलगा अंकित आव्हाड त्याच्यावर आरोप करतो की आमच्या प्रॉपर्टीवर याचा डोला आहे, याने आम्हाला खोटं बोललं आहे, खोटं पी आर कार्ड तयार करतोय आमचे आणि आमची प्रॉपर्टी जप्त करणार आहे आणि याच्याशी कोणीही प्रॉपर्टीचा व्यवहार करू नये असं ते अंकित आव्हाड म्हणतो. त्या किशोर अग्रवालच्या मुलांना जाऊन विचारा तुमची प्रॉपर्टी कुठे गेले, तेही सांगणार हा दाढीवाला बाबाने काय केलं.
शेर बोल.